devendrafadnavis राज्याचे मुख्यमंत्री झाल्यापासून राजकारणाचा दर्जा घसरला असा गंभीर आरोप संजय राऊतांनी केलेला आहे. मोदी शहांच्या डर्टी पॉलिटिक्सनं राज्यातील डर्टी पॉलिटिशियनला सत्तेत बसवलं. राज्यात विषाचा प्रवाह निर्माण करण्यात भाजपच्या दोन चार नेत्यांचा सहभाग आहे, त्यामुळे राज्याच्या इतिहासात यांची नावं काळ्या कुट्ट शाईनं लिहिली जातील अशी टीका राऊतांनी केलेली आहे. तर अजित पवार हे बारामतीचे नवे विष्णुदास आहेत असा टोलाही त्यांनी लगावला. तर संजय राऊतांनी फडणवीसांवर घणाघात केलेला आहे. फडणवीसांमुळेच राज्यातील राजकारणाचा दर्जा घसरलेला आहे. राज्यात विषाचा प्रवाह फडणवीस मुख्यमंत्री झाल्यापासूनच वाहायला सुरुवात झाली आणि दुसरीकडे अजित पवार हे बारामतीचे नवे विष्णुदास आहेत असं म्हणत संजय राऊतांनी आज फडणवीस आणि अजित पवारांवर हल्लाबोल केला.
maharashtraतला राजकारणाचा दर्जा देवेंद्र फडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्री झाल्यापासून घसरला गेला. या राज्याची संस्कृती, संस्कार, अभिरुची ही आम्ही अनुभवलेली आहे. मोदी शहांच्या डर्टी पॉलिटिक्सनं maharashtraमध्ये डर्टी पॉलिटिशियनना जे सत्तेवर बसवलं त्याच्यामुळे या maharashtraमध्ये भाषेचा, संस्कृतीचा सगळा दर्जा घसरत गेला. maharashtraत विषाचे प्रवाह निर्माण करण्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या या दोन चार नेत्यांचा फार मोठा सहभाग आहे आणि राज्याच्या इतिहासात ह्यांची नावं काळ्या कुट्ट शाईने लिहिली जातील. जे आपले नवे विष्णुदास आहेत बारामतीचे, विष्णुदास यासाठी म्हणावं लागेल कारण विष्णूचे तेरावे अवतार दिल्लीत आहेत. विष्णूचे तेरावे अवतार दिल्लीत आहेत, त्याच्यामुळे विष्णुदास. आणि त्यांची जी आता नाट्यकला समोर आलेली आहे, अभिनय, या अभिनय कलेमधलं नेपथ्य, दिग्दर्शन, पडद्यामागची पटकथा हे सुद्धा आता हळूहळू बाहेर येईल.
Zee twenty-four taas.